आहे की पंचवर्ष सहस्राणी बाहु प्रहरणो विभुः तावप्यति बलोन्मत्तौ महामाया विमोहितौ. हे युद्ध चाललंय 5000 वर्ष, ते राक्षसही हारेना आणि महाविष्णू काही जिंकेना.
जाम
आता अशी परिस्थिती झाली की महाविष्णूंचं कसं होईल, कारण एकाच वेळेला दोघांशी लढतात येते. बरं तेही काही कमी नाही, 5000 वर्ष झुंजवलं त्यांनी महाविष्णूंना. आणि मग त्यावेळेला महामाया प्रकट झाली आणि तिने आपलं त्रिपुर सुंदरीचं स्वरूप त्या ठिकाणी दाखवलं. तिला पाहिल्यानंतर हे दोघं ललचावले, कारण राक्षसच होते, रूप पाहिल्यानंतर घसरणारच. त्याप्रमाणे तिचं रूप पाहिल्यानंतर ते मधु आणि कैटभ म्हणे विष्णूंना म्हणाले की विष्णू, अरे तुझ्या युद्ध कलेवर आम्ही प्रसन्न आहे, तुला काय पाहिजे ते वरदान मागून घे, आता युद्ध बंद आहे. तर विष्णू म्हणे नक्की तुम्ही मला वरदान द्याल? हो म्हणे नक्की देणार, एकदा शब्द दिला दिला, काय पाहिजे वरदान? तर म्हणे तुम्ही दोघंही माझ्याकडून मरा, हा वरदान द्या तुम्ही आता. त्याच्यामुळे त्यांचा नाईलाज झाला. मधु कैटभांनी तथास्तु म्हटलं, पण एक अट टाकली. अट अशी होती की ज्या ठिकाणी पाण्याचा थेंबही नाही त्या ठिकाणी तुम्ही आमचा वध करा. महाविष्णूंनी मांडी घातली, दोघांच्याही आपल्या मांडीवर डोके ठेवले आणि सुदर्शन चक्रांनी दोघांचे शिर कापले. म्हणजे ही जी निद्रा देवी आहे ती प्रत्येकाच्या जीवनामध्ये अत्यावश्यक आहे. मग अगदी किडा मुंगी असो, पशु पक्षी असो किंवा मानव असो, प्रत्येकाला निद्रा ही गरजेची. आजकाल अनेक लोकांचे तक्रारी आम्ही ऐकतो की गुरुजी झोप लागत नाही, अर्धी गोळी घेतल्याशिवाय झोप लागत नाही, एक गोळी घेतल्याशिवाय झोप लागत नाही. हे अतिशय वाईट लक्षण आहे, लक्षात घ्या. गोळी घेऊन झोपणाऱ्या मंडळींनी लक्षातच ठेवायचं की भविष्यामध्ये हार्ट, किडनी किंवा लिव्हरवर त्याचा परिणाम जबरदस्त होतो आणि उत्तर आयुष्यामध्ये अटॅक येण्याचा संभव असतो. त्याच्यामुळे गोळी घेऊन झोपण्याचा विचार कधीही करू नये. ज्यांना निद्रानाशाचा दोष आहे त्यांच्यासाठी आम्ही एक स्तोत्र आहे जे ब्रह्मदेवांनी म्हटलं, ते स्तोत्र म्हणायला लावतो, पण ते संस्कृत आहे. मग आम्ही काय म्हणतो, एक फक्त श्लोक म्हणा, या देवी सर्व भूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. गादीत पडल्या पडल्या जरी तुम्ही म्हटलं तर 5-6 वेळेला म्हणेपर्यंत तुमचा डोळा लागून गेलेला असतो. लक्षात आलं? आणि म्हणून या ठिकाणी देवांना झोपवायचंय मात्र, म्हणून निद्रा देवीचं आवाहन आपल्याला करायचंय. निद्रा कलश त्या ठिकाणी ठेवायचा आहे. देवाला कोणीही डिस्टर्ब करता कामा नये म्हणून त्यांच्या भोवती अष्टलोकपाल असतील. आता 8 सुपाऱ्या मांडल्या जातील, तिथे मांडल्यात का रे? मांडलेल्या आहेत बघा तिथे, त्या हलवू नका. पूर्व, आग्नेय, दक्षिण, नैऋत्य, पश्चिम, वायव्य, उत्तर आणि ईशान्य असे अष्टलोकपाल तिथे पहारा देत असतात. आतमध्ये देव झोपलेले आहेत, कोणी मध्ये जायचं नाही म्हणून.
देवांना रात्रीतून जाग आली, तहान लागली तर त्यांना लोटी भांड भरून पाणी इथे ठेवलेलं आहे. ते केव्हाही उठून लोटी भांड्यातून पाणी पिऊ शकतात. त्यांच्या डाव्या हाताला काठी, उजव्या बाजूला छत्री ठेवलेली आहे. त्यांच्या प्रत्येकांच्या चरणाजवळ चरण पादुका ठेवलेल्या आहे. हे सगळं आहे का तिथे बघून घ्या. हा, आणि याप्रमाणे मग सगळे अवयव त्यांच्यामध्ये त्या त्या अंग प्रत्यंगामध्ये देवांची स्थापना झाली की मग त्यांना आपल्याला झोपवायचं आहे. झोपवण्याची पद्धत अतिशय सुंदर आहे. देवांना आपल्याला झोपवण्यासाठी निद्रा देवीची पूजा करायची आणि देवांवर पांघरून टाकायचं. पांघरून एकदा टाकलं की मग धान्यादिवासाची सुरुवात करायची आणि मग धान्याच्या राशीमध्ये देव राहतील. लक्षात आलं? याप्रमाणे सगळं कर्म आहे. पुढे गेले.